Rahaupdatenews.
जळगावच्या पाचोरामध्ये खासगी क्लासेस अकॅडमीचा सुळसुळाट. विषयांचे शिक्षण देणारे शिक्षक पदवीधर आहेत का? शिक्षण हे पवित्र असले तरी यात आता खाजगी क्लासेसचा शिरकाव झाला असून खाजगी क्लासेस अकॅडमीच्या नावाने अव्वाच्या सव्वा फी आकारून विद्यार्थी व पालकांची लूट केली जात असल्याचं बोलल्या जात आहे. याची चौकशी शिक्षण विभागाने करावी अशी मागणी होत आहे. पाचोरा शहरात अनेक खाजगी क्लासेस सुरू आहेत. या क्लासेसमध्ये अनेक विषय शिकवले जातात. काही शिक्षक जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असून क्लासेस चालवतात. गरीब विद्यार्थी यांना प्रवेश देत नाहीत. श्रीमंतांना प्रवेश लगेच मिळतो. मी क्लासेस घेत नाही सांगून खाजगी शिक्षक लावून क्लासेसचा गोरखधंदा काही शिक्षक करत असल्याचं समजतंय व विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात फीज देखील घेतली जाते. मात्र या खाजगी क्लासेसची मान्यता आहे का? त्यांनी किती विद्यार्थी संख्या दाखवली? विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक हे त्या विषयात पारंगत आहेत का किंवा त्या विषयांचे पदवीधर आहेत का? आणि जे विद्यार्थी अशा क्लासेसमध्ये जातात त्या विद्यार्थ्यांनी काय सोयी सुविधा दिल्या जातात याची देखील चौकशी होणे गरजेचं आहे. शिवाय विद्यार्थ्यांनी दिलेल्या फीमधून शासनाला किती आणि काय टॅक्स दिला जातो व विद्यार्थी संख्या ही रजिस्टर्ड आहे का याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी देखील होऊ लागली आहे. Bureau report, Rahaupdatenews.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.